नमस्कार मैत्रिणींनो, अत्यंत क्रिस्पी आणि क्रंची असे मेदूवडे किंवा उडीद वडे आपले बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. ह्या उडीद वड्यांना थोडंसुद्धा तेल पकडलं नाही. तर आपण हे उडीद वडे कसे बनवायचे आणि ह्याच्यासाठी ज्या काही ट्रिक आहेत ना ते मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि ज्या काही टिप्स सांगणार आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे पण उडीद वडे असे तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी आणि क्रंची असा याचा आवाज येतो आणि याच्यामध्ये जरासुद्धाही तेल पकडलेलं नाही. चला तर मी आता रेसिपीला सुरुवात क सुरुवात करणार आहे. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा.
चला तर मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी कुरकुरीत आणि क्रिस्पी असा मेदूवडा बनवणार आहोत. हा मेदूवडा मी पहिल्यांदाच बनवत होते, पण मला वाटलं नव्हतं की मला एवढा परफेक्ट बनवेल मी. आणि हा मेदूवडा आमच्या घरी प्रत्येकाने खूप आवडीनं खाल्लेला आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक दोन वाटी उडीद डाळ भिजत ठेवलेली आहे आणि ती भिजल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी स्मूथ आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही उडीद डाळ मी सकाळी भिजत ठेवली होती आणि संध्याकाळी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ही थिक ठेवायची आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की चमच्यातून ते पडत नाही. जास्त पातळ केलं तर ते जास्त तेल पकडतं. त्यामध्ये मी फक्त आणि फक्त त्यामध्ये फक्त मीठ टाकलं आहे, बाकी दुसरं ह्याच्यामध्ये काही ॲड केलं नाही. आणि ही आपल्याला व्यवस्थित असं ह्या एका चमच्याच्या साहाय्याने किंवा ह्या बॅटलच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपल्याला स्मूथ असं टेक्स्चर करून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी थिक ठेवायची आहे. आणि नंतर आपल्याला हे सकाळपर्यंत असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि हे आपल्याला सकाळीच उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे सकाळ झाल्यानंतरचं हे पीठ आहे आणि हे पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की हे खूप फुगलं होतं आणि अजून एकदा ते फिरवून घ्यायचं आहे आणि याचं फर्मेंटेशन खूप छान झालेलं आहे. फर्मेंटेशन झाल्याशिवाय उडीद वडे क्रिस्पी होत नाहीत. त्यानंतर मी एक प्लास्टिकची पॉलिथिन घेतली आहे आणि त्याच्यावर आपल्याला तेल करायचं आहे आणि जरा ते ऑइली करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पाण्याचा हात पण आपल्याला फिरवायचा आहे आणि नंतर आपल्याला हे उडीद वड्याचं जे बॅटल आहे ते पाण्याचा हात लावून आपल्याला हाताने घ्यायचं आहे आणि त्या प्लास्टिक शीटवर व्यवस्थित असं आपल्याला टाकायचं आहे आणि त्याला एक गोल असा आकार द्यायचा आहे. नंतर पाण्याचा हात आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे आणि मधून छोटंसं छिद्र पाडायचं आहे.
आता ह्याला मधून छिद्र पाडून घेतलं आहे. कढईमध्ये तेल पण गरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हातात पण हे पटकन आलेलं आहे. आणि आता आपल्याला उकळत्या तेलात आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. हे वडे आपण उकल उकळत्या तेलामध्ये सोडलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती उडीद वडे किती फुगलेले आहेत ना, एकदम टम फुगलेले आहेत की त्यातले ते छिद्र पण बुजलेले आहे. काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या उडीद वडा करताना थोडंसं जास्त मधली साईज आहे ना थोडी मोठी करायची, त्याच्यामुळे त्याच्या अंतर जरा थोडं जास्त राहतं. हे बघा, दुसऱ्याला मी अंतर जास्त केलं आहे तर कसं मधून चित्र व्यवस्थित असं जमलं आहे. आपल्याला सुरुवातीला फुल गॅसवर करायचं आहे आणि नंतर ते भाजत आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हळूहळू कमी करायची आहे. उडीद वडे हा खरं तर साऊथ इंडियन आयटम आहे, पण आपल्या भारतीयांना पण हे आयटम आवडत असल्यामुळे हळूहळू लोकांम लोकांमध्ये साऊथ इंडियन साऊथ इंडियनमध्ये बनवल्या जाणाऱ्या पदार्थांची चव आवडू लागल्यामुळे आपल्याकडे पण आजकाल हा साऊथर्न जो पद्धतीने बनवलेला उडीदवडा आहे तो पण आपल्याकडं खूप चालायला लागला आहे आणि लहान मुलं हे खूप आवडीनं खातात. काही जण ह्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, जिरी, ओवा टाकतात, पण मी ह्याच्यामध्ये तसं काहीही टाकलं नाही. फक्त मीठ टाकून मी हा उडीदवडा तुम्हाला अत्यंत क्रिस्पी आणि क्रंची कसा बनवतो त्याची मी डिटेल तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आणि ही रेसिपी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. आपल्याला एका साईडनं ही उडीद वडे भाजलेले आहेत. आता हे आपल्याला पलटी करायचे आहेत. उडीद वडे थोडीशी उडदाची डाळ ही चिकट असल्यामुळे तेलामध्ये ती जास्त वेळ लागतो भाजायला म्हणजे तळायला. त्याच्यामुळे आपल्याला जोपर्यंत डार्क गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे उडीद वडे तेलामध्येच ठेवायचे आहेत. व्हाईट दिसले तरी ते काढायचे नाहीत. डार्क गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते तेलामध्येच ठेवायचे आहेत. आपल्याला दोन तीनदा वर खाली करावं लागणार आहे. त्याच्यामुळे काय होतं तर आतमध्ये व्यवस्थित असे ते शिजले जातात. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय ना उडीद वडाला. असं वाटतं की ते बघितलं की पटकन खावं. लहान मुलं अगदी आवडीनं खातात आणि उडदाची डाळ ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. त्याच्यामुळे हाल हाडांना कॅल्शियम मिळते. त्याच्यामुळे प्रत्येकाने आठवड्यातून एकदा तरी ही उडीद वड्याची रेसिपी केली पाहिजे. आता मी दुसरा घाणा टाकलेला आहे. एकाकडे एका वेळेस पीठ इतकं फुगलं आहे की कढईमध्ये फक्त दोन अर्धी कढई तेलाने भरली आहे, पण त्याच्यामध्ये दोनच उडीद वडे बसतात. आपले उडीद वडे बनवून तयार आहेत. मी एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. तुम्ही बघू शकता की किती क्रिस्पी आणि क्रंची असे उडीद वडे आपले बनवून तयार आहेत.
त्याच्यामध्ये जरासुद्धा तेल राहिलेलं नाही. तुम्ही बघू शकता की आतून पण किती जाळीदार असं बनलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलकडून तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायला भेटतील ते पण कमेंटमध्ये नक्की करून सांगा, मी ते बनवून दाखवते. धन्यवाद.